नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव काय?
माझं नाव पानसरे जयश्री,
अ, गाव कुठलं?
घोडेगाव.
अ, काय व्यवसाय काय करता तुम्ही?
व्यवसाय मी जोडधंदा म्हणून शिलाई काम करते.
शिलाई काम. तर आंबेगाव विधानसभेचं इलेक्शन सुरू आहे, तर अ, काय वातावरण आहे? आमदार कोण होईल यावेळेस?
यावेळेस आमदार वळसे पाटील होते, साहेब वळसे पाटील.
वळसे पाटीलच का बरं? काय केलं त्यांनी असं?
नाही, त्यांनी आता इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, महिलांसाठी अनुसया केंद्र आणलं, बचत गटाच्या माध्यमातून महिलांना सुविधा दिल्या, हां, असे अनेक रोडची वगैरे कामं केली त्यांनी.
म्हणजे काम चांगलं करतात ते,
काम चांगलं करतात.
म्हणजे ते आमदार व्हावे तुम्हाला असं वाटतंय?
हां, आमची इच्छा आहे.
तर इतर देखील उमेदवार आहे, लोक असं म्हणतात की बदल व्हायला पाहिजे, तर तुम्हाला काय वाटतं याच्यावर?
नाही साहेब, काय होती सगळ्या महिलांसाठी पुढं का अनेक कार्यक्रम, अनेक व्यवसाय वगैरे छोटे मोठे माध्यमातून महिलांसाठी सुविधा करतील, कर्ज पास करतील. त्यांनी बँका ओपन केल्या, हां, काम चांगलं आहे त्यांचं. आणि एखादी कंपनी त्यांनी जर आणली ना इकडं, आता दुसरं कॉलेज करतात ना ते अवसरीला, तर मुलांसाठी एकच इच्छा आहे का इथं एखादी हे M I D C area केला पाहिजे इकडं आंबेगाव तालुक्यामध्ये, भीमाशंकर साईड वगैरे इकडं.
तर आमदार आमदार कोण होईल?
आमदार वळसे पाटील होते.
तर काका,
नमस्कार.
अ, नाव काय तुमचं?
शंकर बबन काळे,
शंकर बाबन काळे. गाव घोडेगावच ना?
घोडेगाव.
अ, काय कशाचं दुकान आहे?
हे आपलं छोटंसं टपरी आहे, गोळ्या बिस्किटं.
हां, तर आंबेगाव विधानसभेचं इलेक्शन सुरू आहे, तुम्हाला माहितीच आहे.
बाय
काय वातावरण आहे इथं?
आता आहेत.
नुकतीच अ, जयंत पाटील यांची देखील अ, घोडेगाव बाजार तळात सभा झाली. काय आता आता वातावरण काय आहे या ठिकाणी?
हां, नाही, मी नव्हतो सभेला, मी बाहेर गेलो होतो,
अ, आमदार कोण होईल?
त्यामुळं काय सांगता येईल. आमदार आहे ते साहेबांचा आवाज आहे, ते साहेबांचं आहे.
म- कुठले कुठले साहेब?
साहेब आपले वळसे पास.
बरं, वळसे पाटील अ, आमदार होतील का?
आता लोकांच्यामुळं आहे, ज कामं केलेली आहेत आणि अनुभवी आहेत, त्याच्यामुळं त्यांना. आणि हे नवीन आहेत, आता यांना नवीनला कसं थोडंसं क हे होता करता टाईम लागणार ना. आता यांना अनुभव आहे कुठं काय.
घोडेगाव परिसरात ते येतात का?
हां, त्यांच्या सारख्या दौरे असतात.
विरोधक असं म्हणतात का त्यांनी आतापर्यंत कामच केली नाही, तुमचं काय मत आहे?
नाही नाही, कामं भरपूर कामं केलेली आहेत. आता कसं होतं, विरोधकांचं कामच आहे म्हणायचं.
हं.
आता काय शेवटी जुनं ते जुनंच ना, ओल्ड इज गोल्ड.